नमस्कार, स्वागत आहे तुमचं R M G's Kitchenमध्ये. बऱ्याच जणांना सोयाबीन खायला अजिबात आवडत नाही, परंतु सोयाबीन खाल्लेलं चांगलं असतं शरीरासाठी असं म्हणतात. त्यासाठी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे सोयाबीन कोरम्याची रेसिपी. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much. येथे मी घेतलेली आहे एक वाटी सोयाबीन. हे सोयाबीन चांगलं पाण्यामध्ये भिजू घालायचं आहे आपल्याला एक तास. सर्वांना माहितीच आहे, सोयाबीन कुठल्याही प्रकारचं करायचं असलं तरी आपल्याला ते भिजवावं लागतं सर्वात आधी. जर तुमच्याकडे वेळ खूप कमी असेल तर तुम्ही सोयाबीनची कुठलीही भाजी करताना सोयाबीन थोडंसं गरम पाण्यामध्ये उकळवून घेतलं मीठ टाकून तरी चांगलं फुगतं. परंतु येथे मी प्रॉपर सोयाबीनचा कोरमा आज बनवणार आहे. त्याच्यासाठी मी येथे एक तासभर सोयाबीन थंड पाण्यामध्ये भिजू घातलेलं आहे. चांगलं सोयाबीन फुगवून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. सोयाबीन चांगलं पाणी सोक करतं. आता आपल्याला हे सोयाबीनचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. पिळून घ्या सोयाबीन. आणि सोयाबीनसोबतच मी येथे बारा ते पंधरा काजू भिजू घातलेले आहेत ग्रेव्हीसाठी. तर सोयाबीनमधलं पाणी काढून घेतलेलं आहे मी आणि आता आपल्याला या सोयाबीनला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर सोयाबीनला मॅरिनेट करण्यासाठी मी येथे दोन चमचे दही घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचा धनिया पावडर, एक चमचा जिरा पावडर, अद्रक आणि लसूणची पेस्ट दोन चमचे. व्यवस्थित हे लावून घ्यायचं आहे आपल्याला सर्व सोयाबीनला आणि मॅरिनेशनला ठेवायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे, लाल तिखट आणि हळद. हे सर्व मसाला या सोयाबीनला चांगला लावून घ्या आणि सोयाबीन चांगलं मॅरिनेट करून घ्या. एक तासभरासाठी मॅरिनेशनला ठेवून द्या, म्हणजे मग सोयाबीनमध्ये या मसाल्यांची चव खूप चांगली उतरते आणि जेव्हा आपण कोरमा बनवतो तेव्हा त्याची चव आपल्याला सोयाबीनमध्ये छान लागते सुद्धा. तर मी येथे मॅरिनेशनसाठी जवळजवळ एक तास हे सोयाबीन ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर मी येथे थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत. काही जणांना मसाल्यांचा खूप स्ट्रॉंग फ्लेवर आवडतो, काही जणांना माइल्ड फ्लेवर फ्लेवर आवडतो. मी येथे खूप थोडे मसाले घेतलेले आहेत कारण की मी मॅरिनेशनमध्ये थोडेसे मसाले वापरलेले आहेत. धनिया वापरलेला आहे, जिरा वापरलेला आहे, त्यासाठी मी अगदी थोडेसे ज धने घेतलेले आहेत. आणि मी अगदी तीन माणसांच्या प्रमाणामध्ये हा कोरमा बनवणार आहे. त्यासाठी मी तीन लवंगा, चार ते पाच काळी मिरी, एक इलायची, एक स्टार फूल आणि अगदी अर्धा चमचा मी धने एवढाच मसाला मी येथे वापरलेला आहे. आणि पॅन गरम करून पॅनवरती अगदी पंधरा ते वीस सेकंदासाठी हा मसाला मी ड्राय रोस्ट करून घेतलेला आहे. मसाला हा आता आपला थंड झाला की त्याच्यामध्येच मी भिजवलेला काजू घालून त्याची चांगली पेस्ट करून घेतलेली आहे, ग्रेव्ही करून घेतलेली आहे. तर आपलं इथे सोयाबीन चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. आता मी प्रॉपर सोयाबीनची कोरम्याची भाजी बनवायला घेत आहे. त्यासाठी कढई चांगली गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, दोन तमालपत्र घातलेले आहेत. अदर कोणताही मसाला मी येथे आता घातलेला नाही, कारण की ऑलरेडी मॅरिनेशनमध्ये आणि ग्रेव्हीमध्ये आपला भरपूर मसाला गेलेला आहे. त्यानंतर दोन छोट्या साईजचे कांदे बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत आणि हे कांदे आता आपल्याला कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती कांदे परतून घ्या व्यवस्थित. अशा पद्धतीनं त्याचा कलर चेंज होतो. आणि अगदी अर्धा चमचा मी अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त नको असेल तर तुम्ही नाही घातलीत तरी चालेल, कारण की आपण मॅरिनेशनमध्ये दोन चमचे ऑलरेडी घातलेली आहे, परंतु ते चमचे माझे छोटे आहेत खूप. आणि थोडंसं लाल तिखट अगदी अर्धा चमचा. जर तुम्हाला येथे कलरसाठी कलर चांगला यावा याच्यासाठी काश्मीरी लाल मिरची घालायची असेल तर तीही तुम्ही घालू शकता. आणि व्यवस्थित तेलामध्ये फोडणी तयार झाली नंतर लगेच मी आपलं मॅरिनेट केलेलं सोयाबीन घालून घेतलेलं आहे. खूप खमंग वास येतो या वेळेला, एकदा नक्की ट्राय करा. आणि रेस्टॉरंटसारखी भाजी खाल्ल्याचा फील आपल्याला घरामध्ये येतो. त्यामुळं एक चेंज म्हणून किंवा नवीन काहीतरी म्हणून ही भाजी खाण्यासाठी खूप छान आहे. त्यानंतर मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता याला मी थोडा वेळ असंच शिजू देणार आहे. झाकण ठेवून त्याला अगदी तीन ते चार मिनिटाची चांगली वाफ काढून घ्या, म्हणजे आपलं आतमधलं दही चांगलं मिक्सअप होतं आणि सर्व मसाले व्यवस्थित सोयाबीनला लागून त्याच्यामध्ये फ्लेवर उतरतो सोयाबीनमध्ये आणि व्यवस्थित शिजतातही. तुम्ही पाहू शकताय कलरही खूप छान आलेला आहे. आता या स्टेजला मी आपण तयार केलेली पेस्ट घालून घेतलेली आहे मसाले आणि काजूंची. तर माझी जवळजवळ येथे मीडियम साईजचे तीन चमचे पेस्ट एवढी तयार झालेली आहे. ही सर्व पेस्ट तुम्हाला या सोयाबीनमध्ये घालायची आहे. पाहू शकताय कलरही किती छान चेंज झालेला आहे.
खूप छान लागतो, एकदा नक्की ट्राय करा. आणि वरतून पाणी, तुम्हाला आता याची थिकनेस कशी हवी आहे त्यानुसार पाणी घाला, कारण की जेव्हा हे सोयाबीन व्यवस्थित शिजतं म्हणा किंवा थंड होतं त्यावेळेला थोडीशी ग्रेव्ही आटते आणि घट्ट होते, त्या प्रमाणामध्ये तुम्हाला पाणी घालायचं आहे. आणि पाणी घालून व्यवस्थित शिजू द्या. तर मी सोयाबीन मॅरिनेट करतानाच मीठ भरपूर घातलेलं आहे, त्यामुळं आत्ता घातलेलं नाही. चेक करा, कमी वाटलं तर घाला आणि व्यवस्थित शिजवून घ्या. तयार झालेला आहे आपला हा सोयाबीनचा कोरमा. एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतो. अगदी घरबसल्या रेस्टॉरंटसारखा फीलही येतो तुम्हाला. आणि वरतून चवीसाठी थोडासा गरम मसाला, भरपूर सगळी कोथिंबीर. तयार आहे आपला सोयाबीनचा कोरमा. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much.